रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? इथं जास्वंदी सुद्धा आहे बघा. जास्वंदीला फुले किती छान आलेले आहेत. इथं पारिजातकाचं झाड आहे बघा. हे पारिजातकाच्या झाडाचे कवळे कवळे पानं आहे ना, आपल्याला घ्यायची आहेत अशी काढून. तर अशी पानं खुडून घ्यायची, त्याच्यावरले शेंडे शेंडे अशा प्रकारे काढून घ्यायचे पानं. हे झाड कोणाकोणाच्या दारापुढं असतं किंवा नसतं, ज्याच्याकडं नाही आहे त्यांनी शेजारी पाजारी बघायचं. पण हे खूप फायदेशीर असं आपल्यावाली रेमेडी आहे. तर आपण एवढे पानं घेतलेले आहेत, आता हे स्वच्छ असे धुवून घेऊया. तर इथे आपण पारिजातकाचे पानं छान असे मस्तपैकी धुवून आणलेले आहेत. पण काही एखादा अर्धा किडेल असलं तर आपल्याला काढून टाकायचे, असे किडीचे पानं काढून टाकूया. चांगले चांगले पानं घ्यायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायदेशीर फायद्याचा आहे हा व्हिडिओ. कुठून बघताय तेही मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्यासाठी आता थंडीमध्ये खूप छान असा मस्तपैकी आपण व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला कळलं हा आपण काय करतो आणि काय नाही, कशासाठी करतोय. तर त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब पटकन करायचं आहे, कारण की हा खूप फायदेशीर व्हिडिओ आहे आणि थंडीचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ एकदमच फायदेशीर आहे आणि या व्हिडिओने तुम्हाला शंभर टक्के फरक पडणार. तर मी तुम्हाला शेवट सांगणार आहे का ह्यो कडा कशासाठी चालतो आणि कधी घ्यावा, कधी प्यावा, कसा बनावा. तर आता आपण हे एक ग्लास पाणी ओतले याच्यामध्ये, छान असं उकळून घेऊया. इथे आपण गॅस पेटवलेला आहे आणि छान असं मस्तपैकी कमी गॅसवर आपल्याला उकळून घ्यायचं आहे. गॅस फुल करायचा नाही, काही नाही, मस्तपैकी कमी गॅसवर, एकदम कमी गॅसवर आपल्याला एका ग्लासाचा फक्त एकच कप कडा बनवायचा आहे. खूप दमाने करायचं, काही घाई गडबड करायची नाही, काही नाही. आता छान असं उकळून घेऊया. कड्याला बघा छान अशी उकळी आलेली आहे. पाणी खालीवर करून घ्यायचे पानं छान असे आणि कमी गॅसवर उकळून घ्यायचं. आता छान असं मस्तपैकी उकळून द्यायचं, त्याचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरला पाहिजे. म्हणून मी सांगते कमी गॅसवर करा, नाही तर फास्ट गॅसवर काय इतक्यात पाणी आटून जाईल आणि एक ग्लासाचं एकच घोट होईल. तर असं नाही करायचं, आपल्याला दमाने उकळून घ्यायचं आहे. जरा पूर्ण त्याच्यातला अर्क पाण्यामध्ये उतरला पाहिजे, म्हणून आपण कमी गॅसवर आटून घेऊया पाणी. तर इथं आपल्याला कडा तयार झालेला आहे बघा. फक्त दोन घोटाचं असं एवढं इथं पाणी झालेलं. आपण एक ग्लास पाणी घेतलं होतं. गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये काढून घ्यायचे आपल्याला, गाळून घेऊया कपामध्ये.
कपावर चाळण ठेवून घेतली, छान असं गाळून घेऊया. थंडीचे दिवस चालू आहेत. थंडीच्या दिवसामध्ये म्हातारे माणसांचे, चांगल्या माणसांचे सुद्धा गुडघे चमकतात, कंबर चमकतं, कमरामध्ये चमका निघतात, गुडघ्यामध्ये चमके निघतात. तर त्याच्यासाठी हा कडा आहे. कडा खूप छान आहे, आयुर्वेदिक आहे. तुम्ही कधीही करून बघा. म्हणजे तुम्ही जर पंधरा दिवस जर हा कडा नित्य नियमाने जर सकाळी सकाळी अनिशापोटी घेतला तर खूप छान तुम्हाला असा फरक पडेल आणि जाणवेल पण की आपल्याला कंबर वगैरे दुखायचं राहिलेलं आहे. तर खूप छान असं मस्तपैकी ही रेमेडी आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आपल्या अवतीभोवतीच अशी काही आयुर्वेद झाडं असते, पण आपण त्याच्यावाला आस्वाद घेत नाही. तर घरच्या घरी सुद्धा आपण असं निरोगी राहू शकतो. आपण घरच्या घरीच आपण जर कढी बनवले किंवा काही आपल्यावाले अवतीभोवती जेवढे पण झाडं असतात आपल्याला माहीत. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या असेच नवीन नवीन तुम्हाला रेसिपी पण बघायला भेटतील. रेसिपी जर आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा पाठवा, त्यांनाही फरक जाणवेल, त्यांना यापासून फायदा होईल. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.